Hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिंदास्त कोमल या चॅनलवरती तुमचं परत एकदा संध्याकाळी स्वागत आहे. तर आज आज होता ऑफ ॲज युजल. मी ऑफच्याच दिवशी फुल व्हिडिओ बनवते, जसं तुम्हाला माहितीच आहे. सो दिवसभर मस्त असा आराम केला आणि आता माझी मैत्रीण ती अक्षदा, जी की लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्ही तिला पाहिलं बाळूमामाच्या, तर ती येते आणि आम्ही चाललोय movie बघायला. आणि movie बघायला आम्ही इथे तिथे नाही तर खूप लांब चाललोय आमच्या घरापासून. ती आहे लोणावळ्याची, मी राहते तळेगावमध्ये आणि आम्ही इथून खूप दूर असं चाललोय movie बघायला. तर बघूया आता, थो छोटासा ब्लॉग असेल पण त्यात काय फोन माझ्या मस्ती असेल. सो मस्त असं निवांत रात्री चाललोय आणि जिथे चाललोय ते प्लेस पण खूप छान आहे. सो ते दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि जर तुम्हाला ते पाहायचं असेल तर तुम्हाला चॅनलवरती कनेक्ट राहावं लागेल. स्टे ट्यून. सो अक्षदा इथे थांबली आहे, तिला आता घेऊ आपण आणि बघू आता ती कशी नेते मला.
सो मध्ये काही शूट न करता आम्ही डायरेक्ट पोचलो हिंजवडीच्या सेंट्रल ग्रँड मॉलला, हाय स्ट्रीटला जे आहे तिथे. आणि एक छोटीशी टूर तुमच्यासाठी मॉलची, कारण की क्रिसमस असल्या कारणाने मॉल छान असा सजवलेला आणि तिथं पी व्ही आर आहे म्हणून तिथले तिकीट्स बुक केलेले आम्ही. तर तुम्ही पुढे बघू शकता थिएटर वगैरेची पण टूर मी केलेली आहे.
सो आम्ही आलो आता मॉलमध्ये आणि इथे आम्ही आता थोडंसं खायला वगैरे घेतोय, ते तुम्ही बघू शकता. आणि आता स्टार्ट होईल movie, तर आतमध्ये जाऊ आणि बघू movie कसा. आणि सरप्राईज म्हणजे बहुतेक पुष्पा बघणार आहे आम्ही, मला माहीत नाही. तर तिकीट जिजूंनी काढले तर त्यांनी मला सांगितलंच नाही कोणता movie येते. सो बघू आतमध्ये जाऊन पुष्पा दाखवत आहेत की अजून कोणता, मला तर पुष्पाच वाटतोय. तर बघून रिव्ह्यू देईल. सो कनेक्ट राहा चॅनलवरती, स्टे ट्यून.
पी व्ही आरचे थिएटर तुम्हाला माहितीच आहे, खूप प्रीमियम आणि छान अशा पद्धतीने असतात आतमध्ये. सो इथे मी एक रील शूट केली जी की ट्रेंडला होती आणि ही रील जर तुम्हाला पाहायची असेल तर कोमल येवले पाटील इंस्टाग्राम I Dila follow करा, तिकडे तुम्हाला नक्कीच ही व्ह्यू रील पाहायला मिळेल आणि बऱ्यापैकी व्हायरल पण गेली आहे ती. तर एक छोटीशी टूर थिएटरची तुमच्यासाठी आणि नंतर ना movie बघायला स्टार्ट केलं. सो बघून घ्या थिएटर कसं आहे ते. movie झाल्यानंतरचा हा मॉलच्या बाहेरचा व्ह्यू आहे आणि आम्हाला जवळजवळ पावणे बारा झाले होते बाहेर निघायला. तर हॉटेल्स बंद होतील ह्या भीतीने आम्ही खूप घाईघाईमधून तिथून निघालो आणि एक हॉटेल आम्हाला मिळालं, तिथे आम्ही मस्त असं व्हेज जेवण केलं आणि त्यानंतर न घरी आले. तर इथे तुम्ही टाईम बघू शकता, डॉट एक वाजून पाच मिनटं झालते.
सो आली घरी आता आणि पिक्चर छान होता, मस्त होता, आवडला, मजा आली.
काही नाही, आता खूप जास्त रात्र आली आणि सगळे झोपले, तर आता डिस्टर्ब नको. ऑलरेडी दरवाजा ओपन करण्यासाठी त्यांना डिस्टर्ब झाले, तर आता झोपते म्हणून हळूहळू बोलते मी. आणि भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care and keep smile.
मूवीबद्दल सांगायचं झालं तर movie खूप छान होता. मजा मस्ती पण होती, डायलॉग्स पण भारी होते, सगळे गाणे पण भारी होते, अप्रतिम होता. जर मनोरंजन म्हणून पाहिलं तर खूप जास्त छान होता आणि बऱ्यापैकी घेण्यासारखं होतं. बायकोची काळजी होती त्याच्यामध्ये, प्रेम होतं, स्वतःचं नाव सिद्ध करणं होतं. तर बऱ्यापैकी अशा पॉझिटिव्ह गोष्टी होत्या आणि मनोरंजन पण होतं ह्या मूवीमध्ये. मला तर पर्सनली खूप जास्त आवडला. सो तो बऱ्याचपैकी लोकांनी पाहिला असेल तर तुम्हालाही नक्की आवडला असेल. पाहिला असेल तर कमेंटमध्ये सांगा कोणत्या थिएटरला आणि कुठे पाहिलात आणि रिव्ह्यू पण सांगा तुम्हाला कसा वाटला movie. मला तर आवडला. अपेक्षा आहे तुमच्या कमेंट्सची. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आता इथे थांबते आणि bye bye, good night, keep smile.